नमस्कार, राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. नाफेड कांदा खरेदी तीन ते चार दिवसात सुरू होण्याची शक्यता. सोयाबीनच्या हमीभावात चारशे छत्तीस तर कापसाच्या पाचशे एकोणनव्वद रुपयाची वाढ, तुरीला आठ हजार रुपयाचा हमीभाव. मान्सूनपूर्व पावसाने धाराशिवला मोठे नुकसान. मान्सूनपूर्व पावसामुळे एकशे नव्वद हेक्टरवरील पिकांचे सांगली जिल्ह्यात नुकसान. धुळ्यात एकवीस लाखाचे अवैध कापूस बियाणे जप्त. कृषी विद्यापीठाच्या निधी प्रस्तावांना सरसकट मंजुरी नाही, कृषी मंत्री कोकाटे. सातारा जिल्ह्यातील शेततळ्यांसाठी पाचशे एकोणावीस शेतकरी पात्र. एस टी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के महागाई भत्ता मिळणार. कार्यालयात बसून शेतकरी शेती विकास योजना होणार नाहीत, शिवराज सिंग चौहान कृषी मंत्री. कापलेल्या पिकांच्या नुकसानीच्या मदतीचा विचार. मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे कापणीला झालेल्या पिकाचे मोठे नुकसान, मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केली माहिती. ईशान्य राज्यांमध्ये पूर, भूस्खलनामुळे स्थिती बिकटच. खानदेशात पूर्व हंगामी कापूस लागवड सुरू. राज्यात देशी सरळ कापूस वाणाचा तुटवडा. नांदेड जिल्ह्यातील मशागतीची कामे अपूर्ण. बियाणे, खते, कीटकनाशके खरेदीवेळी काळजी घ्या, कृषी विभागाचं आवाहन. मलकापूर तालुक्यात खरीप हंगामाची तयारी. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.